वेगवेगळ्या प्रकारचे गृहनिर्माणचे प्रकल्प असो, एकाच वर्षामध्ये राज्याला 30 लाख घरं देण्याचा विक्रम हा मोदी सरकारने केलेला आहे. त्यामुळे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या अंतर्गत आतापर्यंत जेवढी यादी होती ती सगळी यादी यावर्षी समाप्त होते 100%. आणि यादी समाप्त करून मोदी सरकार थांबलेलं नाही, तर आता आम्हाला नवीन सर्वेक्षण करायला सांगितलंय की यादीतनं सुटलेल्यांचं सर्वेक्षण करा, म्हणजे पुढच्या वेळेस त्यांनाही घर मिळेल. प्रत्येकाला घर देण्याचा जो संकल्प होता तो सिद्धीकडे नेण्याचं काम हे मोदी सरकारच्या माध्यमातून चाललेलं आहे. आणि म्हणून पहिल्यांदा तर विक्रमी घरं दिल्याबद्दल महाराष्ट्राच्या वतीनं मी प्रधानमंत्री मोदीजींचे मनापासून आभार मानतो. गरीब कल्याणाचा अजेंडा आज देशामध्ये मोदीजींनी राबवला. 81 कोटी लोकांना मोफत अन्नधान्य दिलं जातं. 14,700 कोटी रुपयाचं कर्ज हे मोदी सरकारने दिलेलं आहे.